नमस्कार मंडळी, आज तुमका संपूर्ण राऊळ महाराज मठ दाखवण्यासाठी प्रयत्न करताय. आजची व्हिडिओ पूर्ण बघा सर्वांनी. राऊळ महाराज मठ पूर्ण दाखवतलंय, सगळ्यांनी दर्शन घेऊचं असा. सुशांत सुशांत आणि मी चाललेले असो. सुशांत गाडी चालवता, मी पाठी बसून व्हिडिओ करत असोय. एक दोन मिनिटात आपण राऊळ महाराजच्या मठामध्ये पोहोचणार.
या आता इथून आम्ही आतमध्ये तुमका बाकीच्या
फायनली आपण राऊळ महाराज मठाकडे पोहोचलेले असो. आता आपण आतमध्ये प्रवेश करतो. हा असा राऊळ महाराज मठ एरिया असा. आता तुमका मी संपूर्ण राऊळ महाराज मठाचं देवांचं दर्शन, देवळाचं दर्शन दाखवतलंय. ह्या बाहेरून दिसणारा राऊळ महाराजांचा मठ असा. तुमका मी आतमध्ये गेल्यावर काय काय दिसतं तर सगळं दाखवतलं असं या व्हिडिओतून.
इकडे दत्त मंदिर.
सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघूचे असा. मंडळी, हो संत राऊळ महाराज मठामध्ये प्रवेश करण्यासाठीचो प्रवेशद्वार असा. ती चप्पल काढून सगळ्यांनी जायचं असा आतमध्ये. आम्ही पण चाललो आता. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाय धुवूनच आतमध्ये प्रवेश करूचो लागता. आम्ही सगळ्यांनी इथे येल्यानंतर पाय धुवून आतमध्ये जावचं लागता. तर आम्ही मंदिराच्या दिशेने जातो. हो सुशांत बांदोलकर पुढे चालता. आम्ही आता राऊळ महाराजांच्या मठात प्रवेश करतो. असा राऊळ महाराजांचा मठ आणि राऊळ महाराजांची स्थापन केलेली मूर्ती असा. मंडळी, ही परमपूज्य राऊळ महाराजांची स्थापन केलेली मूर्ती असा. सर्वांनी दर्शन घ्या मूर्तीचं. आम्ही पण दर्शन घेतो. इथे आल्यानंतर मन अगदी प्रसन्न, या प्रसन्न वातावरणात सुंदर वाटतं. म्हणजे इथून जा घरी जाऊच नाही असं वाटत आहे. सगळ्यांनी दर्शन घेऊया. ही पण एक सुंदर मूर्ती आपल्याला बघून मिळतं. पूर्ण गाभाऱ्यामध्ये असं सुंदर पवित्र आणि स्वच्छ वातावरण आणि त्यामध्ये स्थापन झालेली राऊळ महाराजांची मूर्ती बघितल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. तुम्ही पण सगळ्यांनी दर्शन घ्यावा.
मंदिराच्या आवारामध्ये सगळे राऊळ महाराजांचे आपल्याला फोटो लावलेले दिसतात, त्यांचा पण सगळ्यांनी दर्शन घ्यावा. परमपूज्य राऊळ महाराजांचे हे सगळे फोटो, जुने फोटो असतील, नवीन फोटो असतील, तर सगळे आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता.
मी असं घेतो इकडचं घे असं नाही. पहिले बाहेर जा. बाहेर. स्टॉप.
ही सुंदर विहीर पण आपल्याला <clears throat> पाहायला मिळते मठाच्या बाहेर. मठाच्या बाजूकडचा औदुंबरचं झाड पण आपल्याला दिसतं, तर आपण बघूया. आता आपण माऊली मंदिरमध्ये जात आहोत. माऊली देवीचं दर्शन पण घेऊया.
ए
श्रीदेवी माऊलीचं हे मंदिर आहे छोटंसं, आणि ही सुंदर माऊली आईची मूर्ती पण दिसत आहे आपल्याला.
साडी पण
साडी नेसून अगदी अलंकार घालून सजवलेली मूर्ती आहे. सर्वांनी मनापासून दर्शन घेऊया.
अजून मागे मागे.
मंडळी, इथे राहण्यासाठी भक्त निवास पण स्थापन केलेलं आहे. जर तुम्ही दर्शनासाठी आला आहात आणि तुम्हाला इथे राहायचं असेल तर तिथे इथे ती पण अशी सोय करून ठेवलेली आहे.
अंदर आणि
आणि हा मठातील रंगमंच आहे. या रंगमंचावर विविध प्रकारचे कीर्तने, भजने, मोठमोठे कार्यक्रम या रंगमंचावर केले जातात. रंगमंचाच्या बाजूलाच हे छोटंसं वीर मारुतीरायांचं मंदिर दिसतं. मारुतीरायांची पूजा केलेली आहे, सगळ्यांनी दर्शन घेऊया. त्याच्या बाजूला आपल्याला परमपूज्य गुरुवाकांचं पण मंदिर दिसतं. या मंदिरामध्ये आपण प्रवेश करूया. हे स्थापन केलेली मूर्ती आहे, आपण बघतो. त्याच्या बाजूलाच मंडळी परमपूज्य सद्गुरू समर्थ अण्णा महाराज यांची समाधी पण आपल्याला पाहायला मिळते. आपण त्याचं पण दर्शन घेऊया.
ही स्थापन केलेली मूर्ती आहे. इथे परमपूज्य समर्थ अण्णा महाराजांची समाधी आहे आणि त्या ठिकाणी स्थापन केलेली मूर्ती, त्याचं पण आपण दर्शन घेऊया. समोर ही सुंदर फुलांनी काढलेली रांगोळी, या पादुका, जे आपल्याला एकंदरीत सगळंच या राऊळ महाराजांच्या मठामध्ये आल्यानंतर पाहायला मिळतं. सर्वांनी एकदा नक्कीच भेट देऊया राऊळ महाराजांच्या समर्थ राऊळ महाराजांच्या मठामध्ये येऊन जी काही मंदिरं आहेत, मूर्ती आहेत, त्यांचं दर्शन घेण्यासाठी सर्वांनी येऊया.
माहिती दे.
ही विराजमान झालेली गणपती बाप्पांची मूर्ती पण आहे इथे. जुन्या पुराण्या ज्या काही मूर्त्या आहेत त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात.
सगळे
ते दोन समाया पण ठेवलेल्या आहेत सुंदर. एकंदरीत हे समर्थ अण्णा महाराजांचं हे समाधीस्थान आपण पाहतो. पुन्हा एकदा दाखवतो. रंगमंचाच्या डाव्या बाजूलाच आपण पाहतो हे विठ्ठल रखुमाई मंदिर पण स्थापन केलेलं आहे छोटंसं. तुम्हाला दर्शन दाख देतो. आपण विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. हे सुंदर विठ्ठल रखुमाई मंदिर आपण पाहतो. या स्थापन केलेल्या मूर्ती तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्या या मूर्तींचं. या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या अगदी बाजूलाच हे गौरीशंकर मंदिर पण स्थापन केलेलं आहे. आपण गौरीशंकर मंदिरामध्ये पण प्रवेश करूया. सुंदर अशी मूर्तींची स्थापना केलेली आहे. त्या उजव्या बाजूला आपण बघतो गणपती बाप्पांची पण सुंदर मूर्ती स्थापन केलेली आहे.
चालू.
त्यानंतर हे शिवशंभूंचं लिंग पण आपण बघतो. अगदी चैतन्यमय असं वातावरण या मंदिरामध्ये पाहायला मिळतं. लांबून पाहिल्यानंतर आपल्याला हे असं सुंदर मंदिर दिसतंय. आपण सगळ्यांनी इथे नक्कीच भेट देण्यासाठी प्रयत्न करूया. आता आपण पाहिलेला हा समर्थ राऊळ महाराजांचा समाधी आणि हा मठ, इथे आपण संपूर्ण दर्शन घेतलं. आता आपण बाहेर निघत आहोत, कमानीच्या बाहेर आपण जात आहोत आणि आता आपण थेट बाजूला असलेल्या दत्त मंदिरमध्ये जा जाणार आहोत. बाजूला दत्त मंदिराची स्थापना केलेली आहे. सुंदर असं दत्त मंदिर आता आपण पाहणार आहोत. समर्थ राऊळ महाराजांची ही गाडी आपण पाहतो. अगदी पुराणी गाडी इथे आपल्याला पाहायला मिळते. ही अगदी जुन्या जमान्यातली अगदी पुराणी अशी गाडी आहे. या गाडीमधून परमपूज्य राऊळ महाराजांनी प्रवेश केलेला आहे. ही अगदी जुनी गाडी आहे. या गाडीमधून परमपूज्य राऊळ महाराजांनी प्रवास केलेला आहे. या गाडीचं पण आपण दर्शन घेऊया. ते भाविकांच्या दर्शनासाठी पण <clears throat> इथे ही गाडी ठेवलेली आहे. आता आपण दत्त मंदिरमध्ये प्रवेश करत आहोत. इथे आल्यानंतर हे सुंदर असं दत्त मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. ते शांत थंड वातावरण आणि ही स्थापन झालेली मूर्ती आता आपण पाहणार आहोत. सुंदर अशी भगवान दत्तात्रयांची मूर्ती आहे. इथं आता आपण दर्शन घेऊया. हे भगवान दत्तात्रयांची स्थापित केलेली सुंदर मूर्ती आहे. त्या बाजूला भगवान शिवाची पण मूर्ती आहे. दत्तात्रयांच्या डाव्या बाजूला श्री गणेशाची पण मूर्ती आपल्याला स्थापन केलेली दिसते. अगदी छान प्रकारे पूजन करून ठेवलेले या मूर्तीमध्ये पाहिल्यानंतर आपल्याला संपूर्ण असा जो काही आनंद आहे तो या मंदिरावर आल्यानंतर असा अनुभवायला मिळतो आपल्याला. हे दत्त मंदिराचा संपूर्ण एरिया आहे आतमधला, पाहू शकता तुम्ही.
श्री परमपूज्य बाबांची खोली व गादीकडे जाण्याचा मार्ग. आपण आता परमपूज्य बाबांच्या खोलीमध्ये पण प्रवेश करत आहोत. इथे सुंदर चित्रीकरण केलेलं परमपूज्य बाबांचं चित्र आहे, ते आपण पाहू शकतो. सुंदर अगदी चित्रीकरण केलेले आहे. त्याच बाजूला विठ्ठल रखुमाई मूर्ती आहे. सुंदर जुन्या पुराण्या अशा आपल्याला मूर्त्या पण पाहायला मिळतात. ही परमपूज्य बाबांची खोली आहे आणि ही गादी आहे परमपूज्य बाबांची, तिचं पण आपण दर्शन घेऊया. तर आपण समर्थ राऊळ महाराजांच्या खोलीतून बाहेर जात आहोत. इथे संपूर्ण भक्तगणांच्या खोल्या पण आहेत. एकंदरीत हे संपूर्ण दत्त मंदिर आपण आता पाहिलं. त्याच्या बाजूला असलेली समर्थ राऊळ महाराजांची खोली व गादी पण आपण पाहिली. दत्त मंदिराच्या बाजूला ही सुंदर अशी नारळाची बाग पण केलेली आहे. स्वच्छता पण आपण इथे पाहू शकता. बाजूला ही शोसाठी लावलेली झाडं पण आहेत. इथे पाहण्यासारखं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी स्वच्छता केलेली आहे. परमपूज्य राऊळ महाराजांचे भक्त इथे जी स्वच्छता ठेवतात ते कसं पाहण्यासारखं आहे. मंडळी, ही महाप्रसादासाठी जमलेली मंडळी असा. इथे महाप्रसाद वाटप चालू असा. आम्ही पण महाप्रसाद घेतलेला असा. मंडळी, आता आम्ही फायनली जेवून बाहेर निघालो असो. तुमका आता मी संपूर्ण समर्थ राऊळ महाराज मठाचं दर्शन आपण घेतला. मन सगळ्यांचा प्रसन्न झालाच असताला, आमचा पण मन प्रसन्न झालेला असा. तर मंडळी, फायनली दर्शन आपल्याला घेऊन झालेला असा. संपूर्ण राऊळ महाराज मठ आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलो असा. तुमका पण या मठाविषयी काय अधिक माहिती असत तर नक्कीच या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका किंवा अधिक माहिती अजून देण्यासाठी पण मी पण असा प्रयत्न करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ही व्हिडिओ तुमका संपूर्ण आवडली असत तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.